संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलतर्फे देशी झाडं लावा, विदेशी नाकारा अशी जनजागृती अतिग्रे गावामध्ये केली. देशी वनस्पती संवर्धनावर आधारित जनजागृती मोहीम अतिग्रे ग्रामपंचायत सभेदरम्यान संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राबवली. विद्यार्थ्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत देशी वनस्पतींचे हर्बेरियम सादर केलं, तसेच स्थानिक प्रजातींचे जैवविविधतेतील महत्त्व प्रभावीपणे स्पष्ट केलं. या उपक्रमासाठी परवानगी व सहकार्य दिल्याबद्दल ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुशांत वड्ड आणि ग्रामसेवक श्री बाबासाहेब कापसे यांचे विद्यार्थ्यांनी मनपूर्वक आभार व्यक्त केले. यानंतर विद्यार्थ्यांनी विद्यामंदिर ग्रामपंचायत शाळा अतिग्रे येथे भेट देत आपटा, बेल, पुत्रांजीवी, गुलभेदी गुलभेंडी आणि महोगणी यासारख्या देशी झाडांची रोपं भेट दिली. शाळा परिसरात देशी प्रजातींचं संवर्धन करण्याचं आवाहन करून सेंद्रिय जैवविविधता जपण्याचा संदेश विद्यार्थ्यांनी दिला. संचालिका सस्मिता मोहंती, बोर्डिंग स्कूलचे प्राचार्य डॉक्टर एच एम नवीन यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या उपक्रमाला पर्यावरणप्रेमी श्री रोहन पाटील यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. तसेच शाळेच्या पर्यावरणपूरक उपक्रमांना प्रोत्साहन देत राहिल्याबद्दल श्री विजय देसाई आणि श्री गोपाळ सर यांचंही कौतुक करण्यात आलं. ही मोहीम W W F M C O P six राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेच्या प्रकल्पाचा एक भाग असून याचं मार्गदर्शन शिक्षिका सोबिना इनामदार यांनी केलं. या उपक्रमामुळे पर्यावरण संवर्धनासाठीचे सहकार्य दृढ झालं असून विद्यार्थ्यांमध्ये निसर्ग रक्षणाची जाणीव अधिक बळकट झाली आहे, असं मत अतिग्रे गावचे सरपंच यांनी व्यक्त केलं. चेअरमन श्री संजय घोडावत, विश्वस्त श्री विनायक भोसले, संचालिका प्राचार्य सस्मिता मोहंती यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं आहे. Marathi S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.